माझे नाव सतपुरे मानसी रामचंद्र. मी इयत्ता 10वी ब या वर्गामध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला कासार बालकुंदा आहे. आमच्या शाळेत व्यावसायिक शिक्षण दिले जाते. त्या अंतर्गत मी इयत्ता 9वीपासूनच हेल्थ केअर हा विषय घेतला आहे. हेल्थ म्हणजे काय? हेल्थ म्हणजे आरोग्य आणि आपले आरोग्य चांगले असेल तरच आपण सर्व क्रिया पार पाडू शकतो. जर आपले आरोग्य चांगले नसेल तर आपल्याला काहीच करता येत नाही. मी हेल्थ केअर हा विषय एक वर्षापासून शिकत आहे. हेल्थ केअर हा विषय घेतल्यापासून मला आरोग्याविषयी खूप अशी काही माहिती मिळाली. त्यामध्ये आपली वैयक्तिक स्वच्छता काय असते, वैयक्तिक स्वच्छता कशी घ्यावी, प्रथमोपचार म्हणजे काय, त्याचे उद्देश काय असतात, ते केव्हा करावे, असे विविध दवाखान्याविषयी माहिती मिळाली. अशी विविध माहिती मला हेल्थ केअर हा विषय शिकत असताना मिळाली. आज 26 जुलै कौशल्य दिन. मला असे वाटते की प्रत्येकामध्ये एक कौशल्य असते. असेच एक माझ्यातले कौशल्य, छोटेसे कौशल्य मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आरोग्यातलाच एक भाग म्हणजे पचनसंस्था. पचनसंस्था म्हणजे काय? पचनसंस्था ही अनेक अवयवांनी बनलेली आहे. या संस्थेमध्ये खाल्लेल्या अन्नाचे पोषक द्रव्यामध्ये रूपांतर होते. या क्रियेला पचन असे म्हणतात. पचन प्रक्रिया या चार प्रकारच्या असतात: अंतर्ग्रहण, पचन, शोषण आणि उत्सर्जन. अंतर्ग्रहण: आपण घेतलेले अन्न दातांनी बारीक चावून गिळण्यापर्यंतच्या क्रियेला अंतर्ग्रहण असे म्हणतात. पचन: यांत्रिकी आणि रासायनिक प्रक्रियेद्वारे पाचनयुक्त अन्नाचे लहान रेणूंमध्ये रूपांतर होणे म्हणजेच पचन होय. शोषण. शोषण म्हणजे पचलेले अन्न इंद्रियांमार्फत रक्तामध्ये ओढून घेण्याच्या क्रियेला शोषण असे म्हणतात. उत्सर्जन: पचन, अन्न शरीरात घेतल्यानंतर पचन व शोषण झाल्यानंतर न पचलेला भाग शरीराबाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन असे म्हणतात. पचनसंस्था ही दोन विभागात विभागली जाते: गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक आणि सहाय्यक अवयव. गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅकमध्ये येणारे अवयव: तोंड, घसा, अन्ननलिका, जठर, लहान आतडे, मोठे आतडे, गुदद्वार आणि गुदाशय. सहाय्यक अवयवामध्ये येणारे अवयव: लाळ ग्रंथी, स्वादुपिंड, पित्तरस, यकृत, लाळ ग्रंथी. पचन संस्थेचे कार्य: अन्न शरीरात घेणे व त्याचे पचन करणे, पचलेल्या अन्नाचे अभिशोषण करणे, न पचलेला भाग शरीराबाहेर टाकणे. यकृत. यकृत हा असा अवयव आहे की जो अविरतपणे काम करतो. प्रौढ मानवाचे यकृत 1.3 ते 3.0 किलोग्रॅम वजनाचे असते. यकृत हे आपल्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत हे उदराच्या वरच्या बाजूस बरबऱ्यांच्या खाली स्थित असते. यकृताला दोन भाग असतात. नंतर आहे स्वादुपिंड. स्वादुपिंड ही आपल्या शरीरातील एक पचन संस्थेतील एक अवयव आहे. स्वादुपिंड ही संयुक्त ग्रंथी असून ती पोटामध्ये डाव्या बाजूला वरच्या बाजूस जठराच्या पाठीमागे स्थित असते व पॅनक्रियाटिक डक्ट आणि डिओडिनम या छोट्या आतड्याला जोडलेले असते. स्वादुपिंडाचे महत्त्वाचे कार्य म्हणजे इन्सुलिन, ग्लुकागोन, सोमॅटोस्टॅटिन इत्यादी संप्रेरके बनविली जातात व मुख्यत्वे साखरेचे प्रमाण नियंत्रित केले जाते.
नंतर आहे तोंड. तोंडात अन्नाचा घास घेतल्यापासून त्याच्या पचनक्रियेची सुरुवात होते. तोंडात घेतलेले अन्न दातांनी बारीक चावून त्याचे तुकडे होतात. आपण जे अन्न खातो ते जटिल स्वरूपाचे असते व त्यापासून अमायलेज आणि टायलिन या साध्या पदार्थांमध्ये त्याचे रूपांतर केले जाते. म्हणून पचनाची क्रिया ही तोंडापासून म्हणजेच मुखापासून होते. नंतर आहे ग्रसनीचे तोंड घशामध्ये उघडते, त्यामुळे आपण खाल्लेले अन्न श्वासनलिकेत न जाता अन्ननलिकेतच जाते. ग्रसिका. ग्रसिका ही अन्न पुढे ढकलण्याचे काम करते. घशापासून ते जठरापासून असलेल्या अन्ननलिकेला ग्रसिका असे म्हणतात. ग्रसिका ही सर्वसाधारणपणे 25 सेंटीमीटर लांबीची असते. नंतर आहे जठर. जठरातील जाठरग्रंथीमधून जाठर रस स्रवला जातो. जठरात अन्न घुसळले जाते. जठरात मुख्यत्वे प्रथिनांचे समावेश होते. हायड्रोक्लोरिक आम्ल, पोटॅशियम, म्युकस हे तीन घटक मिसळून अन्न आम्लधर्मी बनते व तयार झालेले पातळ मिश्रण लहान आतड्याकडे ढकलले जाते. नंतर आहे लहान आतडे. लहान आतडे हे सुमारे 6 मीटर लांबीचे असतात व अन्ननलिकेचा तो सर्वात मोठा भाग आहे. अन्नाचे मुख्यत्वे पचन इथे होते व पचलेल्या अन्नाचे अभिशोषणही इथेच होते. लहान आतड्याच्या सुरुवातीच्या भागाला आगात्र असे म्हणतात. आगात्रामध्ये पित्तरस आणि स्वादुपिंड रस मिसळला जातो. नंतर आहे मोठे आतडे. मोठे आतडे हे सर्वसाधारणपणे 1.5 मीटर लांबीचे असतात. येथे फक्त पाण्याचे शोषण होते. मोठ्या आतड्याच्या सुरुवातीच्या भागाला अपेंडिक्स हा भाग जोडलेला असतो. पचलेल्या अन्नाचे उर्वरित घन व न पचलेले अन्न हे गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकले जाते. लाळ ग्रंथी कानशिलांजवळ आणि जिभेखाली असलेल्या घशामध्ये लाळ तयार होते. अन्न चावण्याची क्रिया सुरू असतानाच लाळ मिसळली जाते. अशा प्रकारे पचनसंस्थेतील विविध इंद्रिये आपले काम पद्धतशीरपणे पार पाडतात. अशी आपली मानवी पचनसंस्था बनलेली आहे. अशा प्रकारे आज कौशल्य दिनानिमित्त मी माझे छोटेसे कौशल्य तुम्हाला दाखवले आहे. मी हे कौशल्य दाखवले आहे, पण या सर्वांची मार्गदर्शिका माननीय शिंदे मॅडम आहेत. धन्यवाद.